G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा. एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री आता कर्जतकरांना मिळणार शुद्ध, नैसर्गिक आणि आरोग्यदायी तेल. करडई तेल, सूर्यफूल तेल, शेंगदाणा तेल हे सर्व तेल आता कोल्ड प्रेस नैसर्गिक पद्धतीने तयार होणार आणि तुमच्या आरोग्याची काळजी घेणार. आरोग्यदायी जीवनासाठी, आपल्या कुटुंबाच्या चवीसाठी आणि शुद्धतेच्या हमीसाठी एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री, अक्काबाई चौक, कर्जत शहर. एक वेळ अवश्य भेट द्या. एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री. तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या आणि दिवाळीचा आनंद मोठ्या उत्साहात साजरा. अपने तंदुरुस्ती का राज एम प्रकाश. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय व आर्थिकदृष्ट्या मागास मुलींच्या वसतिगृहामध्ये निकृष्ट प्रतीचे अन्न विद्यार्थिनींना देण्यात येत आहे, अशी तक्रार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्राचे उपाध्यक्ष अंकुश भैलुमे व भीमशक्ती संघटक अहिल्यानगरचे प्रमुख अनिल समुद्र यांनी केली आहे. तसे पत्र त्यांनी जिल्हा अधीक्षक यांना दिलेले आहे. या पत्रामध्ये त्यांनी म्हटलं आहे की शासकीय वसतिगृहामध्ये विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाचे जेवण पुरवले जात आहे. या जेवणाचे वेळापत्रकाप्रमाणे दिले जात नाही. मुलामुलींच्या जेवणाच्या सुविधा व्यवस्थित पुरवल्या जात. ज्या ठिकाणी मुलींना देणारे खाद्य आहे त्या ठिकाणी चपला देखील मांडलेल्या असतात. अतिशय निकृष्ट प्रतीचे धान्य, डाळी आणि इतर वस्तू या ठिकाणी पुरवल्या जात आहेत. याशिवाय नॉनव्हेजमध्ये जे देण्याची आवश्यकता आहे त्या पद्धतीचा पुरवठा देखील होत नाही आणि कुठलंही तपासणी या ठिकाणी होत नाही, अशी तक्रार करण्यात आली आहे. याशिवाय वसतिगृहाला लाईट व्यवस्था नाही, CCTV मोक्याच्या जागी कुठेच नाहीत, कर्मचारी उपस्थिती रात्री नसते आणि याशिवाय वॉचमन वगैरे नाही, अशा पद्धतीच्या अनेक तक्रारी अंकुश भैलुमे आणि अनिल समुद्र यांनी केल्या आहेत. पाहूया काय वसतिगृहामधील पुरवठा आहे तो.
बसा, तुमचं चालूच आहे काम. तुमचं काय अडचण आहे? वैयक्तिक कामाला काय अडचण आहे? हां, तुमच्या कामाला अडचण नाही काय?
म्हणजे सकाळचं आहे नाही?
सकाळी 10 वाजता केलेलं, म्हणजे डबे भरून दिलेले.
हां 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 हां.
ताट काढावं लागतं ना सकाळ सकाळ.
दाखवायला.
कोणत्या सरांना?
म्हणजे कोणी आलं तर, कोण आलं तर सर.
हा, म्हणजे गवळे ते हे होय, कांबळे होय.
हो.
बस करा. हा.
काकडी सर, काकडी.
याच्यात होय.
मिरच्या त्यात, काकडी तिथं.
आधी काकडी घ्या. हा, मग मला ठेवू द्या अजून. ठेवू द्या. काकड्यांचा. ती वरलं काय ते कोक.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्ह रेस्टॉरंट. व्हेज नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.